गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. काम संपवून आज जरा लवकरच संपवला काम आणि झोपलेलो होतो मस्तपैकी आणि उठलो. बायकोला माहीत नाही उठलोय, तर बघू तुम्हाला दाखवतो काय करायला लागले तर माई आणि बायको. तर चला जाऊया डायरेक्ट तिकडे, तुम्हाला नेतो आता मी सरप्राईज त्यांना पण देतो. ते अशाच असतील कसे कसे बसले वगैरे काय खात असतील तर सापडवू त्यांना पण. चला जाऊ. बघा काय करायला लागले मॅडम.
नको ना दिले आता, थांब ना जरा. मी इथे येड्यासारखा बसल्यावरती असं नाही करायचं.
टी व्ही चालू आहे.
अरे पण खरंच काढ.
चहा प्यायला लागले ना, मी झोपलेलो होतो. बघा एवढा चहा कोण पितो का सांगा मला कमेंटमध्ये. नाही या बघा हिची अशी चोरी चोरीने मला उठवला पण नाही ना, डायरेक्ट चहा प्यायला टी व्ही मॅडम सारखी. तुला काय बोलायचं आहे का आता?
व्हिडिओ चालू ठेवला असेल तर बंद कर.
काय नाही ठेवले, बंद केला, बंद केला. मायलेज काय, कुठे गेले तू, कुठे गेले? हा घुमे, किधर घुमे? हाँ नाक में उंगली क्यों डाल रहा है? हाँ घाण्या. हाँ काय काय खालास सकाळपासून? काय काय सकाळपासून खालास ना? मम्माने आंघोळ बिंघोळ करून ना चाय प्यायला बसले. मग एकदम एकदम फ्रेश होऊन ना तयारी करून आज चाय प्यायला बसले. तर आजकालच्या डिजिटल बायका झाल्या मित्रा हो, आंघोळ बिंघोळ करायची अगोदर चहा पित्यात, नंतर आंघोळ करतात. ब्रश केलाय का नाही?
केल्याशिवाय केल्याशिवाय
हा तर ब्रश केलाय का रे? या डिजिटल बायका आहेत आजकालच्या,
ऑनलाईन वाले.
ऑनलाईन वाले आहेत ना. माई बघा वरती चढायला लागलाय ना ग माई. हा
पण तिथे तू खराच व्हिडिओ काढायला लागलायस काय?
एक हाताखाली शेंबूड पुसायचा ना,
पण व्हिडिओ कर नको करू. सकाळ सकाळ शेंबूड नाही, मला खाज खाज आली.
एक हाताखाली शेंबूड पुसायचा ना चाय प्यायचा.
शेंबूड आलेलंच नाही.
माई तू मम्माला पप्पा दे नाही का? काय का नाही? नाही तर मासं बघा माझं काय करायला लागलं. तर लाईट बंद केले रात्रीची ना, खिडकीतून उजेड येतो त्याच्यामुळं मासं बरोबर दिसणार नाही. हा आत्ता दिसतील बघा. तर छोटं छोटं बच्चू पण झाल्यात. आता चाय एकटीच प्यायला लागली बघा. बटर किती मोठा तोंडात टाकते एकटीच. तर मी आजपासून असंच मित्रांनो व्हिडिओ काढणार आहे. <laughs> ना माई बोलते, बोल लाईक शेअर सबस्क्राईब करा.
लाईक शेअर सबस्क्राईब करा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. बोला आता फास्ट. लाईक शेअर सबस्क्राईब करा. मित्रा हो, मी अजून छोटा आहे.
आम्ही छोटा आहे.
हां.
नीट उभा राह, नीट उभा राहील बोलायचं ना, नीट उभा राह, सरळ उभा राह. नमस्कार कर, तिकडं तिकडं नमस्कार कर.
नमस्कार. नमस्कार.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हर हर
माझे.
तर मुलीला शिकवायला लागले चांगल्या चांगल्या गोष्टींना, स्वतः तर आंघोळ करायची अगोदर चाय प्यायला लागले. तर काय सांगायचं हिला, तोंड बघा कशी करते, जशी काय हिरोईन. तर ही ही घाण्या हिरोईन आहे.
थांब बाबे, तुला देऊ?
तर ही घाण्या हिरोईन आहे जरा.
तू नाही तर सकाळी सकाळी व्हिडिओ चालू करून नाही ते बोल, व्हिडिओ चालू करता असा बोललाच पण नाही, अचानक मोबाईल घेऊन आला. व्हिडिओ टाकू बिकू नको, मला राग नको आणून देऊ. बाबा तू सोपा तोडायचा आहे का काय विचार आहे तो? मी दूध तुम्हाला दोघांना पहिले दूध दिलं, मी नंतर चाय प्यायला लागलो. तुम्ही आठ वाजता दूध पिलाय,
आता आठ वाजले ना, आठ वाजता काय दूध पिला.
आता आता नऊ वाजले.
तर बघा कशी एकटी एकटी खाते. ही अशीच आहे मित्रांनो,
तुम्ही चाय पिता का? तुम्ही चाय पिता का? चाय पिता तुम्ही?
ही अशीच आहे मित्रांनो, जरा चिकटी बायको मला भेटले. तर बघा कशी हसते चिकटी सांगली तर आहे तर आहे चिकटी.
आता हसू तर भांडण नाही तर परत बोल उलटा बात करते या करते, अशी बोलते नवऱ्याला, तशी बोलते नवऱ्याला. त्यापेक्षा मग
तर असते तर असते मित्रांनो, ही व्हिडिओत मला फक्त हो जाव करते नाही तर करते. खरी बात सांगली का माणसाच्या तोंडावर हसायला येतं. तर बघा सत्य घटनावर आधारित हा व्हिडिओ मी बनवायला लावला आहे सकाळी सकाळी. तर कधी पण तुम्ही
तुझ्या सबस्क्रायबर व लोकांना पण वाटतं मी रागीष्ट आहे, मी अशीच आहे, मी उलटी बात करते.
ते खरी सांगतायत ना,
मला मला कमेंट वाईट वाईट करणाऱ्यांना तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही एक बहिणीला कमेंट करते या लक्षात ठेवा.
खरी सांगतायत ना,
बहिणीला, आपल्या बहिणीला कमेंट अशी करता.
तर ते खरी सांगतायत गाण्या बहीण. आ? ना नाही ग माई, तर अजून काय बोलायचं आहे तुला याच्यावर?
मला काय नाही बोलायचं, व्हिडिओ करत असेल तर बंद कर, एवढाच माझा इच्छा आहे.
व्हिडिओ करत असशील तर बंद कर, एवढीच इच्छा आहे तुझी का?
अरे पण त्या कशाचा वाद?
अरे पण जेव्हा तेव्हा तू नटून टटून असते ती व्हिडिओत, आज जरा तुझी रि रियालिटी दाखवताव ना,
अरे पण मी आंघोळ नाही केली तुझ्या, तर रियालिटी, मी रियालिटी मध्ये अशीच आहे.
इथं समजला पाहिजे सासूरवाडीच्या माणसांना का अशी तुमची लेकीच आहे असा.
ज्यांनी लहानपणापासून मला वाढवलं त्यांना माहिती आहे.
किती लेकीचे गुण आहेत ते,
सगळं गुण चांगलंच आहेत माझं, मला काही वाईट गुण नाही. मी काय कोणाला मी कोणाला भांडायला जात नाही.
किती गुणाची लेकीस आहे त्या दाखवून देत आहोत सासूरवाडीच्या माणसाने.
माझी सासूरवाडीची पण माणसं चांगली आहेत, माहेरची माणसं चांगली आहेत, सगळी चांगलीच आहेत.
तर बघा लगेच तोंड तिचा वाकडा व्हायला लागला का लगेच भांडते. मग काय माणसांना सांगला तिचे का लगेच भांडणावर येते.
मग कशाला बोलायचं? माझी माणसं आहे काय वाकडा केलाय तुला? माझी माणसं येतात का तरी दारात?
तर मी बघा मित्रांनो हसत असतो ना, ही लगेच हायपर होते. हिला मजाक नावाचा प्रश्न नाही, म्हणून तुम्ही सांगता बरोबर रागीट आहे. तू झाडांना माझे तिथं खराब करू नको, पहिला सांगता तुला मी. तर इथं माझं मनी प्लांट आहे मित्रांनो ना, या टाक लागला इथं. काय करते
पान पान टाके
काय? पान टाके? किधर टाके पान?
ये कारवाई
ऐसा नहीं टाके पान, पहला बात बोलते है, नहीं तो तेरा का मैं कामफड़ करेंगा. ओके,
आता तुला
नो नो नो. तर चला हिला आता चोरटीला चहा पिऊन घेवते भानगोडीला. <laughs> चहा चोरून चोरून पिते.
चोरटी बोलून बोलून मग
तर आता भेटूया पुढं आपण काय होतं तर आज दिवसभरात. आता तुम्हाला नंतर दाखवून तयारी केल्यावर कशी नट नवरीसारखी नटून जाईल. लोकांना काय वाटेल काही लय खतरनाक आहे.
अजून काय बोलायचंय?
हा माई, तुला काय बोलायचं आहे का मम्मावर कमेंट?
काय बोलायचंय का?
नाही नाही बोलायला. मित्रांनो मी पण आता जरा आंघोळ करून घेतो. मी पण आता उठून आलो, जरा हिची चोरी सापडवायची होती त्याच्यामुळं. तर चोरी तर आपण सापडवली चहाची वाटी भरून ना. तर चला आता नंतर भेटू थोडा. काय काय आज तुम्हाला दाखवतो ही कशी कामाला तर नटून ठटून जाते ना. घरात तर आमची समोर अशी राहते मरगळल्यासारखी. काय सांगला का लगेच रगी रगी करते ना ग माई. तू अभ्यास कधी करशील? अभ्यास कधी करशील? अभ्यास कर तू, नाही तर तुला एक झापडा भेटेल ना सोन्या. मॅडम मग मला ओरडते तुझे मुलं. ओरडते का नाही मॅडम? नाही ओरडत ना? कोणाला ओरडते मॅडम? मला ओरडते ना, मग मी त्याच बोलता मला ओरडते. तर माई जरा पहिले अभ्यास करायची, पण आता आलशी झाली जरा आमची माई. न ग माई? हा बोलते. बोलू का नको व्हिडिओत? आलशी झाले का नको व्हिडिओत? नको बोलू का? बोलताव ना का अभ्यास नाही करत व्हिडिओत? नको बोलू. मग तू आलशी आहे ना अभ्यासाला, आहे का नाही आलशी? हा आलशी आहेस का नाही अभ्यासाला? खरा खरा बोल व्हिडिओत, नाही तर पाठवून व्हिडिओ. आलशी आहेस ना? हा. तर मित्रांनो आमचा पाणीचा तापून ना सकाळचा ठेवला आहे ना. मी बोललो का घे, तर बोलतो दादागिरी वाढली तुझी. हे बघा कशी चालली आता. नाही हो, माई इकडं यांची कामाना काजाना दे दे बघा कसा पसारा करून ठेवलाय.
तुम्हाला दाखवतो आता यांचा पसारा कसा. या बघा हिचा पसारा कसा. यो पीठ मळून ठेवलाय. कधीचा ठेवलाय ग?
आताच ठेवलाय.
आता ठेवलाय. आठ वाजता मळलाय.
आठ वाजता नाही म्हणते.
आठ वाजता नाही मळलेल. पाणीला पाणी तापवून ठेवलाय. मी बंद केला गॅस.
एवढा नाही तापले.
भाजी मी बंद केले गॅस. हिचा जो श्री यो माणूस यो श्रीमंत आहे यो जरा चुकून यो माझे गरीबाचे लग्न करून आला. तुला काय पाहिजे फ्रीज मध्ये? चाकेट पाकेट काय खायचा नाही, सकाळपासून गोड गोड खाते. तो तवा आता घासणार नाही ना, तसाच ठेवल. त्या बघा काय नाही घासलेल, तसाच ठेवलायस.
घसलेले ना. धीरे तुम्ही चपात्या करून ठेवता धीरे, तू तू नाटक करू नको, तू यो गप.
चपाती नाही तो घास, तो घास.
कुठं काय आहे तव्याला, उगाचच मला नको या करू.
कॅन्सल कॅन्सल. <laughs> तर ही लय मित्रांनो आलच करते कधी कधी. तर मी सापडवता याच्यात चोऱ्या.
पण नाही, पण धावलेलाच आहे तो.
No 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 no, चोरी सापडवली तुझी आज परत.
काय नाही चोरी बिरी साप
या असा बघा लगेच धवायला लावला असा परत. तिथं ठेवले, खिडकीतून धूल बिल येते, धुवून घ्यायचा तो मॅडम या बाजून नाही.
धुवून नाही तर ये बाजून तोंड होता ना.
चला मला पण काम आहे, तिचे मागे लागून फायदा नाही मला. तर आता मी तुम्हाला हिच्या दर दिवशी काय काय बाता दाखवून देईल, म्हणजे ही मला जरा हेडकायचा कमी करेल. तो बघा हा जरा फिश आपलं आज मला फिश टँक क्लीन करायचं आहे.
लोकांना दाखवायचा कसा बोलतो काय.
तर बघा आपला फिश किती आहेत, भरपूर फिश आहेत आणि छोटे छोटे पिल्लू पण आहेत. आणि कोणाला पिल्लू पाहिजे असतील तर घरी येऊ घेऊन येऊन घरी घेऊन घरी येऊन घरी घरी येऊन घेऊन जावा. तर जरा फंबल झाला माझा. तर बघा, तर चला फिश टँक साफ करून घेतो. लई दिवस झालं फिश टँक साफ नव्हता केला, पंधरा वीस दिवस झालं. तसं पाणी क्लीनच आहे तरी पण त्यांचा पाणी चेंज करतो. चलो मनी प्लांट मस्त झाला आता उंच, एक नंबर. बायको आता लागले चपात्या बघा कुठं करायला लागले. इकडं बघ ग, तोंड दाखव तुझा.
अरे सगळं दाखवायची गरज आहे.
सगळं दाखवायची गरज आहे म्हणजे, त्याशिवाय बायका सुधारत नाही. मग जरा इकडं कर, इकडं बघ जरा आता बघ इकडं कॅमेऱ्यात,
मी नाही बघत. मला ना तू अशा या सकाळी उठून नाही नाटका मला जमत नाही हो.
इकडं बघ जरा.
नाही इथं कामाच्या माणसाचे इथं काय इथं या नाही.
बाबा बाबा माझी बायको कामाची म्हणजे कोळशी फोडायला जायला लागली वीटभट्टीवर. तर चला
म्हणजे ती कामा केली तर कामा, कोळशी फोडायची कामा, दुसरी काही कामा नाही. तुम्हाला त्या तसाच वाटतंय. ही कामा करता ती कामा नाही तुला वाटत.
चल चल सूटबूट वाले चल, मला पण काम आहे, काम कर तुझा. मी आता असा दाखवणार आहे रोज रोज काय त्या बघू. चला मी पण आंघोळ, मी आंघोळ करू का? पाणी आहे त्या करणार आहे मग कर, मला पण करायचं.
नाही मी करणार.
देखो ना.
तर बघा मित्रांनो आता बघा कशी तयारी करून चालली, तुम्हाला सांगलेल ना. तर बघा
ये वो बेटा.
बघितलंच त्यांनी पैसे कुठे लपून ठेवले.
बाबाला बर्थडेला काय देशील?
तर असं आता मेकअप शेकअप करून चालली.
हम्म?
किती पण मेकअप केला तरी पण कालीच दिसेल. काली आहे तर कालीच दिसेल ना.
चांगली गोष्ट आहे ना काली तर. काली बायको बरी आवडली, गोरी गवसायची होती चांगली फॉरेनची.
तेव्हा लय मेकअप केलेला होतास ना पावडर लावून.
काय नाही मेकअप केले, फसवला फसवला हो ना मला या केला फसवला.
तर हिने मला फसवला मित्रा हो, दुसरं काय नाही. फसवून लग्न केलं यांनी मला.
हो फसवून, एवढी वाईट ती मी फसवून लग्न केला. माझ्यासारखी चांगली तुला पोरी भेटणार पण नाही.
स्वतःची स्वतःची काय ते बोलते, स्वतःची स्वतःच चांगली बोलते.
हम्म.
स्तुती स्वतःची स्वतःच करते. लिपस्टिक लावते बघा. हिरवी लिपस्टिक कोण लावतं ते सांगा कमेंटमध्ये. खिचडी कशाला का बनवलीस आज? तर रात्रीने खिचडी बनवले मित्रांनो. आठवड्यातून तीन वेळा आता खिचडी बनवते.
आठवड्यातून तीन वेळा कुठं बनवली?
गेल्या आठवड्यात दोन वेळा ना आज
आणि गेला आठवडा गेला, आता दुसरा आठवडा चालू झाला आज.
तर खिचडी खाऊन खाऊन वैताग आलाय. सांगता भाजी भात बनवता नको सांगा.
देवा खिचडीमध्ये पण भाजी टाकलेली आहे, बटाटा आहे, वाटाणा आहे, मुगाची डाळ आहे, काय काय टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पण भाजी आलीच ना.
हे आलशी बायकांचा गुण आहेत.
मम्मा आलशी आहे बाब्या, मम्मा काम करते का नाही? करते तिथे सांग,
करते.
नीट बोल. मम्मा काम करते.
मम्मा काम करते.
हम्म. बाबा काम करतो?
चला आता खिचडी बिचडी खातो रात्रीची मस्तपैकी.
बाबा काम करतो? हम्म. बाबा काम करतो?
व्हिडिओ बघतो.
व्हिडिओ बनवतो. हा मग बाबा बाबा काय काम करतो? व्हिडिओ बनवतो. बाबा तुझा युट्यूबर आहे? युट्यूबर आहे तुझा बाबा? हम्म, मायराचा बाबा युट्यूबर आहे.
पण तू भाजी नाही बनवत, त्या सोड सगळ्या भात ठेव. तर चला मित्रांनो, आता खिचडी भात करून काम करतो. तर या तुम्ही पण खिचडी भात खायला आज. बाय बाय, भेटूया पुढच्यामध्ये व्हिडिओमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.